मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. महाराष्ट्राचे मंत्रिपद आणि राजघराण्याचा बडेजाव दूर सारत नामदार जयकुमार रावल यांनी जपले जिव्हाळ्याचे नाते. मंत्रिपदानंतर सहा महिन्यांनी प्रथमच श्री गणेश बोलकर यांच्या भेटीसाठी सातपूरमध्ये दाखल.
मंत्री झाल्यानंतर पहिला योग
हो, पहिल्यांदा दोन हजार चौदाला मंत्री असताना नंतर आलो.
तुमच्याकडे.
महाराष्ट्राचे विपणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा दोंडाईच्या संस्थांच्या राजघराण्याचे सदस्य नामदार जयकुमार रावल आणि येथील बांधकाम व्यावसायिक आणि भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर उपाध्यक्ष श्री गणेश बोलकर यांचे जिव्हाळ्याचे नाते. नामदार जयकुमार रावल यांची डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये विपणन आणि राजशिष्टाचार मंत्रिपदी नियुक्ती आली. भारतीय जनता पक्षाच्या संघटनाचा व्याप आणि मंत्रिपदाची जबाबदारी या व्यस्त वेळेतही नामदार जयकुमार रावल काल सातपूरला आले. नाशिक येथे विविध शासकीय कार्यक्रमांच्या निमित्ताने नामदार जयकुमार रावल आले असता काल रात्री नऊ वाजता त्यांनी येथील सामाजिक कार्यकर्ते आणि भाजपचे शहर उपाध्यक्ष श्री गणेश बोलकर यांच्या निवासस्थानी धावती भेट दिली आणि कोणताही औपचारिक थाटमाट न ठेवता जिव्हाळ्याचे नाते जपले. नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका आणि भाजप मंडल महिला अध्यक्षा सौ माधुरी बोलकर यांनी त्यांचे औक्षण केले. यावेळी मातोश्री बोलकर आणि बोलकर कुटुंबीय तसेच ज्येष्ठ नेते महेश हिरे, भाजप शहराध्यक्ष श्री सुनील केदार आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी राजेश दराडे, गौरव बोडके, बाळासाहेब जाधव, श्री किरण पाटोळे, सौ कल्पना पाटोळे, श्री अमोल भोर व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच धुळे, जळगाव, नंदुरबार या भागातील मूळ खानदेश भागातील रहिवासी आणि खानदेश मराठा मित्र मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोदी सरकारचे जे काही तिसरं पर्व सुरू आहे त्याविषयी आपण सांगा.
देशाचे कणखर लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या आता शासनाला अकरा वर्ष झाले आणि अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सामान्य माणसाला मदत करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून झालं. आपण पाहिलं की अगदी तीनशे सत्तरचा मुद्दा असेल, आंतरराष्ट्रीय मुद्दा असेल, एअरपोर्ट बनवण्यापासून तर सामान्य गरिबाला धान्य देण्यापर्यंत ऐंशी कोटी लोकांना मागच्या सात वर्षापासून धान्य देण्याचं काम हे माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून होतं आणि म्हणून देश हा प्रगती आणि उन्नतीच्या मार्गावर आहे. मी मनापासून अभिनंदन करेल की दिल्लीमध्ये माननीय मोदी साहेब काम करत असताना गल्लीमध्ये सौ माधुरी बोलकर आणि गणेश बोलकर या दोघांच्या माध्यमातून आणि इथले लोकप्रिय आमदार सीमाताई यांच्या माध्यमातून जे विकासाचे कामं सामान्य माणसापर्यंत पोहोचवले हे खरंच उल्लेखनीय आहे. आणि म्हणून मोदी साहेबांचं मनापासून जनतेच्या वतीने अभिनंदन करत असताना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सच्चा देशभक्त आहे आणि देशाच्या उन्नतीसाठी काम करतोय. दोन वीस सत्तेचाळीसला भारत जगातील सर्वात शक् शक्तिशाली देश हे बनणार आहे आणि ते मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आता त्याची सुरुवात झाली. आणि म्हणून तमाम भारतीय लोकांना, तमाम नाशिककरांना, खानदेशातील तमाम जनतेला मी आग्रह करेल की येऊन या देशाला सशक्त बनवण्याची, महाशक्ती बनवण्याची या मोहिमेमध्ये आपण सारेजण सहभागी व्हा आणि भारतीय जनता पार्टीचे हात बळकट करा ही विनंती आणि आव्हान आपल्याला करतो. पुन्हा एकदा मोदी साहेबांचं हृदयाच्या अंतकरणापासून अभिनंदन करतो आणि मोदी साहब आप आगे बढ़ो, देश का हर नागरिक आपके साथ है. धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.